आपण गुरुचरित्राचं किंवा स्वामी सारामृताचं पारायण करताना संकल्प का करावा, ही गोष्ट नेमकी आपल्याला काय शिकवते? संकल्प करणे म्हणजे फक्त वचन देणे नव्हे, तर तो स्वतःला दिलेला एक शब्द आहे. समजा तुम्ही आज गुरुचरित्राचं पारायण करण्याचा संकल्प केला, मग ऊन, वारा, पाऊस काही येऊ दे, कितीही अडचण येऊ दे, तुमच्याकडे वेळ असू दे किंवा नसू दे, तुमची इच्छा असू दे किंवा नसू दे, तुम्हाला ते पारायण करून संपवावंच लागतं. अशाच पद्धतीनं ना आपण आपल्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाच्या कामांचा देखील संकल्प करावा. जसं की समजा एखादा विद्यार्थी 10वीला आहे, तर त्याने दररोज 3 तास अभ्यास करण्याचा संकल्प करावा, म्हणजे त्याला दररोज 3 तास अभ्यास करावाच लागेल. समजा एखादा खेळाडू आहे, त्याने जर दररोज 4 तास सराव करण्याचा संकल्प केला तर त्याला दररोज 4 तास सराव करावाच लागेल. गुरुचरित्राच्या पारायणाचा संकल्प करणे म्हणजे फक्त वाचन करणे नव्हे, तर ते आपल्याला बांधील राहणं, नियमितपणा आणि स्वतःवरती नियंत्रण ठेवायला शिकवतं. हिंदू धर्मातील प्रत्येक गोष्टीला काही ना काहीतरी कारण आहे. हिंदू धर्मातील प्रत्येक रीतिरिवाज आपल्याला काही ना काहीतरी चांगली शिकवण देतो. म्हणूनच जेव्हाही तुम्ही गुरुचरित्राच्या पारायणाचा संकल्प पूर्ण करताना तेव्हा एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा की हा ग्रंथ पूर्ण करणे म्हणजेच तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठ्या संकल्पाची तयारी आहे. म्हणून नक्की गुरुचरित्राचं पारायण करा. श्री स्वामी समर्थ. जय शंकर.